नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत आहे. सर्व शेतकरी बांधवांना एकच विनंती आहे, या साईडला दिसत असलेल्या काळ्या बटनावरती क्लिक करा, जेणेकरून तुम्ही आम्हाला सबस्क्राईब कराल आणि तुम्ही जर आम्हाला सबस्क्राईब केलं तर शेती संबंधित असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आमचे सर्वप्रथम पाहायला भेटतील. तर शेतकरी मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून खरीप हंगाम 2024च्या पीक विम्याच्या वाटपासंदर्भात संपूर्ण महसूल मंडळाने आहे अपडेट घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्या जिल्ह्यातील कोणत्या मंडळामध्ये पीक विमा मंजूर झालेला आहे, कधीपर्यंत वाटप होऊ शकतो, कोण्या पिकासाठी वाटप होऊ शकतो आणि हेक्टरी किती रुपये वाटप होऊ शकतो आणि एकूण त्या जिल्ह्यामध्ये किती रुपये पीक विमा, किती कोटी रुपये आणि किती शेतकऱ्यांना मिळणार या संदर्भातली सगळी डिटेलमध्ये माहिती आणि अपडेट आपण याच व्हिडिओच्या माध्यमातून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये. सर्व शेतकरी बांधवांना एकच विनंती आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जेणेकरून हे पीक विम्याचं अपडेट संपूर्ण कळेल. तर मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून नांदेड जिल्ह्यातील मंडळनिहाय माहिती घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. मित्रांनो, नांदेड जिल्ह्यातल्या एकूण 9,50,000 शेतकऱ्यांना 347 कोटी रुपयाचा पीक विमा आता येणाऱ्या 8 दिवसामध्ये शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहे. आता मित्रांनो, हा पीक विमा नांदेड जिल्ह्यातल्या कोणकोणत्या तालुक्यामध्ये जमा होणार आणि त्या तालुक्यातल्या कोणत्या मंडळामध्ये जमा होणार याची थोडक्यात माहिती घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. मित्रांनो, यामध्ये पहिला तालुका आहे नांदेड जिल्ह्यातला, तो म्हणजे नांदेड आणि नांदेड तालुक्यातल्या नांदेड शहरी, नांदेड ग्रामीण, तुप्पा, विष्णुपुरी, वसरणी, लिमगाव, तरोडा बुद्रुक, नाळेश्वर, वाजेगाव या मंडळामध्ये नांदेड तालुक्यातल्या या मंडळामध्ये पीक विमा जमा होणार आहे. दुसरा तालुका अर्धापूर आणि अर्धापूर तालुक्यातल्या 3 मंडळामध्ये अर्धापूर, दाभड आणि मालेगाव या 3 मंडळामध्ये हा पीक विमा जमा होणार आहे. तिसरा तालुका आहे मुदखेड आणि मुदखेड तालुक्यातल्या मुदखेड, मुगट आणि बारड या 3 मंडळामध्ये हा पीक विमा जमा होणार आहे. याचबरोबर धर्माबाद तालुक्यातल्या धर्माबाद, करखेली, जारीकोट आणि सिरजखोड या मंडळामध्ये हा पीक विमा जमा होणार आहे. याचबरोबर नायगाव तालुक्यातल्या नायगाव, नरसी, मांजरम, बरबडा, कुंटूर आणि घुंगराळा या महसूल मंडळामध्ये हा पीक विमा जमा होणार आहे. मुखेड तालुक्यातल्या मुखेड, जांबुद्रुक, जाऊर, चांडोळा, मुक्रामाबाद, वराळी, येवती आणि आंबुलगा या मंडळामध्ये हा पीक विमा जमा होणार आहे. याचबरोबर कंधार तालुक्यातल्या कंधार, फुलवळ, पेटवडज, वारुळ, उस्माननगर, दिग्रस बुद्रुक या मंडळामध्ये हा पीक विमा जमा होणार आहे. याचबरोबर लोहा तालुक्यातल्या लोहा, माळाकोळी, सोनखेड, शेवडीबा, कलंबर, कापसी आणि सावरगाव न या महसुली मंडळामध्ये हा पीक विमा जमा होणार आहे. याचबरोबर हदगाव तालुक्यातल्या हदगाव, तामसा, मानोडा, पिंपरखेड, तळणी, निलंगाबा, आष्टी आणि बरड शेवाळा या महसुली मंडळामध्ये हा पीक विमा जमा होणार आहे. याचबरोबर हिमायतनगर तालुक्यातल्या हिमायतनगर, जवळगाव आणि सरसम या 3 मंडळामध्ये हा पीक विमा जमा होणार आहे. याचबरोबर भोकर तालुक्यातल्या भोकर, किनी, मातुळ, मोगासी आणि भोसी या मंडळामध्ये हा पीक विमा जमा होणार आहे. याचबरोबर उमरी तालुक्यातल्या उमरी, गोळेगाव, सिंधी आणि धानोरा बुद्रुक या महसुली मंडळामध्ये हा पीक विमा जमा होणार आहे. याचबरोबर देगलूर तालुक्यातल्या देगलूर, शहापूर, खानापूर, मरकेल, हानेगाव, मालेगाव आणि नरगल खुर्द या महसूल मंडळामध्ये हा पिक विमा जमा होणार आहे. याचबरोबर किनवट तालुक्यातल्या किनवट, बोदडी, सिंदगीमो, इस्लामपुरी, जलधारा, शिवनी, याचबरोबर मांडवी, याचबरोबर दहेली बुद्रुक आणि उमरी बुद्रुक या मंडळामध्ये हा पिक विमा जमा होणार आहे. आणि शेवटचा तालुका माहूर आणि माहूर तालुक्यातल्या माहूर, वाईबा, वानोडा, सिंदखेड या मंडळामध्ये हा पिक विमा जमा होणार आहे. आणि अशा एकूण नांदेड जिल्ह्यातल्या 16 तालुक्यातल्या 93 महसूल मंडळातील 9,50,000 शेतकऱ्यांना 347 कोटी रुपयाचा पिक विमा शेतकऱ्यांच्या आधार संलग्न बँक खात्यामध्ये जमा होणार आहे. आणि एकंदरीत या सर्व 93 महसूल मंडळातल्या शेतकऱ्यांना सोयाबीन, कापूस, तूर, मूग, उडीद आणि खरीपाची ज्वारी या सर्व पिकासाठी हा 25% अग्रिमचा पीक विमा जमा होणार आहे. एकंदरीत शेतकरी मित्रांनो, आपण जर पाहायला गेलं तर 250 कोटी रुपयापेक्षा जास्त 25% अग्रिम आणि शेतकऱ्यांचा उर्वरित ज्या काही सॉरी जे ज्या काही शेतकऱ्यांनी आपला वैयक्तिक क्लेम केला होता अशा शेतकऱ्यांना 100 कोटी रुपये आणि एकूण 350 कोटीपेक्षा जास्त म्हणजे 347 कोटी रुपयापर्यंत म्हणजे 350 कोटी रुपयापर्यंत हा पीक विमा शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहे. आणि या सर्व नांदेड जिल्ह्यातल्या 93 महसूल मंडळामध्ये हा पीक विमा जमा होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सगळी माहिती घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. नांदेड जिल्ह्यामध्ये ज्या ज्या शेतकऱ्यांना 25% अग्रिम मंजूर आहे त्या शेतकऱ्यांना हेक्टरी 5 ते 6 हजार रुपये पीक विमा जमा होणार. ज्या शेतकऱ्यांचा वैयक्तिक क्लेमचा पीक विमा मंजूर झालेला आहे अशा शेतकऱ्यांना हेक्टरी 6 ते 7 हजार रुपये जमा होणार. आणि ज्या शेतकऱ्यांचा यील्ड बेसचा पीक विमा मंजूर झालेला आहे अशा शेतकऱ्यांना 12 ते 13 हजार रुपये प्रति हेक्टर पीक विमा जमा होणार आहे. तर मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून नांदेड जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांसाठी खरीप हंगाम 2024च्या पीक विम्याच्या वाटपा संदर्भातलं एक छोटंसं अपडेट घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. हे छोटंसं अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक करा, प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्वाची अशी माहिती शेअर करा. धन्यवाद.